नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. सकाळी सकाळी मस्त घरातली कामं आवरत आलेली आहेत. तुरुबाळ गेलाय सकाळी स्कूलमध्ये, शिवांश बाळ मस्त छान झोपलाय. आता कसं आहे, सध्या शिवांश आलेला आहे तर घरामध्ये कंटिन्यू एक माणूस लागतं, तर दुपारपर्यंत घरामध्ये माझी ड्युटी आहे शिवांशजवळ. त्याला बघता बघता आम्ही माझी बाकीची सगळी कामं आवरून घेते. तसंच आपलं नेपियरचं ज्या स्टिक आहेत त्याच्या पण अधूनमधून ऑर्डर येत असतात. तरी बघा इकडं स्टिकचं कटिंग चालू आहे, बाहुबलीच्या स्टिक. हे कुठं जाणार आहे हो पार्सल? छत्रपती संभाजीनगरला. तर हे पार्सल जे आहे ते पाठीमागच्या आठवड्यातच बुक झालेलं होतं, पण काय झालं, गणपती बाप्पा आगमन झालेलं होतं गणपती बाप्पांचं, त्यामुळे बस ज्या आहेत त्या गणपतीपुळ्याला इकडं तिकडं सगळीकडे गेलेल्या होत्या गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी, आणि त्यामुळे आपण आपली पार्सल जे आहे ते बंद ठेवलेले होते. तर आज सोमवार आहे, आजपासून व्यवस्थित असं वाटतंय. तुमचा फोन झाला का त्यांना, पार्सल ऑफिसवाल्यांना?
काय ते? हा.
तर सगळी सुविधा जी आहे ती व्यवस्थित चालू झाली, त्याच्यामुळे तृप्तीचे पप्पा म्हटले चला आता एक आठवडा होऊन गेलाय त्यांची बुकिंग होऊन, तर त्यांचं पार्सल मी टाकून घेतो.
अजून सुपर नेपियरच्या 2000 तोडायचे.
शिवांश ना हा ना, आज म्हणजे तुमचा पण आज काय भाजीला हात लागणार नाही.
नाही, तुला पोस्ट करणार फक्त लोणीला.
तर <laughs> चला मी चालले आता तिकडे, मला कोथिंबीर आणायची भाजीच्या वावरातून. तुम्ही शिवांशकडे लक्ष राहू द्या.
हा.
आता मंडळी म्हणते शिवांशकडे कसं इथून लक्ष ठेवायचं, तर शिवांश पाठीमागच्या रूम मध्ये झोपलेला आहे. आवाज आला की खिडकीतून आवाज येईल, त्यासाठी मी खिडकी पण उघडी ठेवलेली आहे. चला आता मला जायचंय कोथिंबीर आणायला. सासरे बुवा सकाळीच गेलेले आहेत मेथी उपटायला. हे पा मंडळी इकडे चालू आहे भाजी उपटायचं काम. नाना सकाळीच आले होते, आमच्या सासूबाई पण आल्यावर का आता आले का मुंबई फिरून? कसे होते गणपती मग मुंबईचे?
चांगले होते ना.
बाई गणपतीची निमित्ताने मला म्हणे 2 दिवस जाते, 8 दिवसांनीच आल्या बाई डायरेक्ट सासूबाई. मागच्या शनिवारी गेल्या होत्या, डायरेक्ट रविवारीच आल्या. काल आल्या ना तुम्ही?
काल.
बरं झालं बाई आज भाजी उपटायला आल्या. तुमचा नातू आलेला आहे त्याच्यामुळे मला काय आज हात लागणार नाही वावरात, मी डायरेक्ट भाजी घेऊन जायलाच येणार आहे. <laughs> हे पहा मंडळी तर चालू आहे मस्त पैकी जुड्या बांधायचं उपटायचं काम. मी आले होते कोथंबीर न्यायला, म्हणलं चला कोथंबीर घेऊन यावा. तुम्हाला पाणी आणलंय ना येताना?
आणलं.
मग मी येत नाही आता, जाऊ का?
जा.
चला मंडळी मी पण घेते माझं घरातलं काम उरकून, मला भाजी करायची म्हणलं कोथंबीर न्यावा मस्तपैकी ताजी ताजी शेतातली आहे. पा
चांगली भाजी बनव.
भाजी मस्त वांग बनविते ना, कोरडं खारं वांग्यासारखं.
हा बनव.
माझ्या सासूबाईला मस्त भाजी खायची म्हणून म्हणलं कोथंबीर घेऊन जावा, भाजी चवदार होईल. अजून थोडी उपटी ते, ताजी ताजी कोथंबीर एकदम मस्त आहे.